व अशोभनीय वर्तनाची गंभीर दखल घेऊन ही Vidhan Parishad असा ठराव करीत आहे की माननीय श्री Ambadas Danve विरोधी पक्षनेते यांचे सदस्यत्व सन दोन हजार चोवीस या तृतीय पावसाळी अधिवेशनात पाच दिवसांकरता निलंबित करण्यात यावे.
की Ambadas Danve विरोधी पक्षनेते यांचे सदस्य सदस्यत्व सन दोन हजार चोवीसच्या तृतीय पावसाळी अधिवेशनात पाच दिवसांकरता निलंबित करण्यात यावे. सभागृहाचा ठराव मतास टाकतो. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे, होय. ठराव संमत.
सभापती महोदय, मी आपल्या अनुमतीने असा ठराव मांडतो की दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी माननीय श्री Ambadas Danve विरोधी पक्षनेते यांनी सभागृहात चर्चा करीत असताना सभागृहाचे सन्माननीय सदस्य श्री Prasad Lad यांचे प्रती अत्यंत आक्षेपार्ह, अशोभनीय व अश्लाघ्य अपशब्द वापरून व बेशिस्त वर्तन करून Vidhan Parishad सभागृहाची प्रतिष्ठा मलिन केली व सर्वोच्च सभागृहाचा अवमान केला आहे. त्याच्या या अतिशय असभ्य, बेशिस्त व संसदीय प्रथा, परंपरा व शिष्टाचारांचे घोर उल्लंघन करणाऱ्या अशिष्ट वर्तनाकडे दुर्लक्ष केल्यास संसदीय प्रथांचे अवमूल्यन होऊन सभागृहाच्या कामकाजाबाबत चुकीचा पायंडा पडेल.
वाचते दादा, पूर्ण होऊ दे.
सबब त्यांच्या या अत्यंत बेशिस्त व अशोभनीय वर्तनाची गंभीर दखल घेऊन ही Vidhan Parishad असा ठराव करीत आहे की माननीय श्री Ambadas Danve विरोधी पक्षनेते यांचे सदस्यत्व सन दोन हजार चोवीस या तृतीय पावसाळी अधिवेशनात पाच दिवसांकरता निलंबित करण्यात यावे. सदर निलंबनाच्या कालावधीत त्यांना विधानमंडळाच्या परिसरात प्रवेश करण्यास बंदी घालण्यात यावी.
ठराव असा आहे की दिनांक एक जुलै, मी निर्णय वाचते आता, सांगते म्हणजे दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी श्री Ambadas Danve विरोधी पक्षनेते यांनी सभागृहात चर्चा करीत असताना सभागृहातले सन्माननीय सदस्य श्री Prasad Lad यांचे प्रती अत्यंत आक्षेपार्ह, अशोभनीय व अश्लाघ्य अपशब्द वापरून व बेशिस्त वर्तन करून Vidhan Parishad सभागृहाची प्रतिष्ठा मलिन केली व सर्वोच्च सभागृहाचा अवमान केला आहे. त्यांच्या या अतिशय असभ्य, बेशिस्त व संसदीय प्रथा, परंपरा व शिष्टाचारांचे घोर उल्लंघन करणाऱ्या अशिष्ट वर्तनाकडे दुर्लक्ष केल्यास संसदीय प्रथांचे अवमूल्यन होऊन सभागृहाच्या कामकाजाबाबत चुकीचा पायंडा पडेल. सबब त्यांच्या या अत्यंत बेशिस्त आणि अशोभनीय वर्तनाची गंभीर दखल घेऊन ही Vidhan Parishad असा ठराव करत आहे की Ambadas Danve विरोधी पक्षनेते यांचे सदस्य सदस्यत्व सन दोन हजार चोवीसच्या तृतीय पावसाळी अधिवेशनात पाच दिवसांकरता निलंबित करण्यात यावे. तसेच सदरहू निलंबनाच्या कालावधीत बंदी टाकण्यात यावी. मी आता सभागृहाचा ठराव मतास टाकतो. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे, होय. ठराव संमत झाला, ठराव संमत झाला, ठराव मंजूर झाला. आता निलंबन झालेलं आहे. सन्माननीय विधिमंडळाचे नेते बोलतायत, विधान परिषदेचे नेते बोलतायत, ऐकून घ्या, थोडं ऐकून घ्या.
ठरावावर कधीच चर्चा होत नाही. या ठरावावर चर्चा होत नाही.
विधानमंडळाचे नेते बोलतायत, निलंबन झालेलं.
झालं आता निलंबन झालं. हे पहा, आता आपण सगळं नाही द्यावं लागेलचा प्रश्न नाहीये, निलंबन झालेलं आहे त्यामुळे बोलायचा प्रश्न नाहीये. त्याच्यामध्ये मी पुढचं कामकाज पुकारते आहे आणि त्याच्यामध्ये या संदर्भामध्ये आज आपली वेगवेगळ्या चर्चा झालेल्या आहेत या संदर्भामध्ये जे आहे ते, आणि म्हणून मी पुढचं कामकाज पुकारते. चंद्रकांत, तुम्ही बोला. त्यांना ते निलंबित झालेले आहेत, त्यांना जर ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
सभापती महोदया, अशा प्रकारच्या ठरावावर यापूर्वी कधीही चर्चा झालेली नाही.
उपमुख्यमंत्री बोलतायत, ऐकून घ्या.
अशा प्रकारच्या ठरावावर यापूर्वी यापूर्वी कधीही चर्चा झालेली नाही. अशा ठरावावर कधी चर्चा होत नाही. अशा ठरावावर यापूर्वी कधी चर्चा झालेली नाही. अशा ठरावावर कधी चर्चा होत नाही. चुकीचा पायंडा नको या ठिकाणी. अशी चर्चा होत नाही.